केवळ कमिशनच्या लालसेपोटी स्वतःच्या कंत्राटदाराला, मर्जीतल्या कंत्राटदारांना काम मिळवून देण्यासाठी आमच्या महानगरपालिकेच्या अंतर्गत नको ते कामं केल्या जात आहे. 100 कोटीची भूमिगत गटार योजना 15 वर्षापूर्वी तयार करण्यात आली होती, ती आता खड्ड्यात गेली. आता 506 कोटीची नवीन भूमिगत गटार योजना करत आहे. अमृत पाणी पुरवठा योजनेमध्ये पहिल्या ती 234 कोटी रुपये खर्च झाले, पण पाणी नाही मिळाले. पुन्हा 270 कोटीची नवीन योजना आणली. 20 वर्षापासून रस्ते बनवणे, रस्ते खोदणे, रस्ते बनवणे, रस्ते खोदणे, यामुळे या शहरातील नागरिकांना आरोग्याच्या गंभीर समस्या निर्माण झाल्या. प्रचंड त्रास नागरिकांना भोगावा लागत आहे आणि तरी यांचं पोट भरत नाही. आमच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं, मनपाच्या आणि भ्रष्ट आमच्या लोकप्रतिनिधींचं पोट भरत नाही आणि म्हणून प्रतिकात्मक स्वरूपात आज आम्ही आयुक्तांच्या गाडीवर पैशाची उधळण केली महानगरपालिकेच्या समोर. आणि आज आम्ही माननीय मुख्यमंत्री यांना 1 लक्ष नागरिकांच्या सह्यांचे पत्र पाठवण्याची मोहीम सुरू करत आहोत. शासनाने, प्रशासनाने, माननीय मुख्यमंत्र्यांनी चंद्रपूरच्या नागरिकांच्या संतप्त भावनेची दखल घ्यावी, अन्यथा याचे वाईट परिणाम होतील. हा आमचा जनविकास सेनेचा शासनाला, प्रशासनाला आणि मनपाला इशारा आहे.